कोणत्याही निवडणुकांमध्ये सर्वात आधी उमेदवार यादी जाहीर करण्याची परंपरा असणारा आणि तसा अभिमान बाळगणारा भाजपा महाराष्ट्रातील चार जागांचा गुंता मात्र आतापर्यंत सोडवू शकलेला नाही. या चार जागा आहेत उत्तर मध्य mumbai, दक्षिण मध्य mumbai, नाशिक आणि पालघर. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट असे दोन पक्ष बरोबर घेऊन महायुतीची वाटचाल करताना हे काम मोठं जिकिरीचं झालं आहे. अखेर सर्वसामान्यांच्या आकलना पलीकडचा परंतु जाणकारांच्या कयासानुसारचा असा उत्तर मध्य मुंबईचा उमेदवार भाजपने जाहीर केला. आता इथे थेट लढत होत आहे ती भाजपचे उमेदवार प्रख्यात विशेष सरकारी वकील ujjwal nikam आणि mumbai प्रदेश काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा आणि माजी मंत्री varsha gaikwad या दोन दिग्गजांमध्ये. काय आहे उत्तर मध्य मुंबईचा इतिहास, यावेळेस इथे काय वेगळेपण आहे, हे सर्व आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात Marathi social. उत्तर मध्य mumbai या मतदारसंघाचे एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचे मातोश्री हे निवासस्थान याच मतदारसंघात आहे. येथील मतदारसंघातील उमेदवाराला ते मत देतात. यावेळेस मात्र ही जागा काँग्रेसला गेली. आता मात्र त्यांना आयुष्यात पहिल्यांदाच आपलं मत काँग्रेसच्या पंजाला म्हणजेच varsha gaikwad यांना द्यावं लागणार. तीच गोष्ट आदित्य ठाकरेंची आणि सगळ्या ठाकरे कुटुंबाची. पूर्वी काँग्रेसच्या सुवर्णयुगात सुनील दत्त आणि नंतर त्यांच्या कन्या प्रिया दत्त इथं खासदार म्हणून प्रतिनिधित्व करत असत. 2014 आणि 2019 मध्ये हा मतदारसंघ भाजपने हिसकावून घेतला आणि स्वर्गीय प्रमोद महाजन यांच्या कन्या पूनम महाजन खासदार झाल्या. परंतु भाजपच्या सर्वेनुसार पूनम महाजन यांना अनुकूल परिस्थिती नसल्यामुळे सेलिब्रिटी माधुरी दीक्षित तसेच अक्षय कुमार या नावांचा देखील विचार केला गेला. एक शेवटचा वजनदार पर्याय भाजपने राखून ठेवला होता, तो म्हणजे भाजपचे mumbai प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार. आशिष शेलारांचं दमदार नेतृत्व, संघटनेवरील प्रभाव आणि उद्धव ठाकरे यांच्याशी थेट भिडण्याची क्षमता ही त्यांची बलस्थानं आहेत. पण आशिष शेलार यांना एवढ्या दिल्लीच्या राजकारणात जाण्याची इच्छा नव्हती. अखेर विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकमांच्या होकारानंतर त्यांची उमेदवारी जाहीर झाली. परंतु आज परिस्थिती काहीशी वेगळी आहे. महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची दोन शकलं झालेली आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस दुभंगलेली आहे. एकूण 6 प्रमुख पक्षांमध्ये उमेदवारीवरून सुरू असलेलं घमासान उमेदवारीच्या पातळीवर स्थिरावलं असलं तरी जय पराजय कुणाचा आणि कसा हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. खरं तर या मतदारसंघात काँग्रेसतर्फे अनुभवी ज्येष्ठ मुस्लिम नेते झाकीर अहमद आणि नसीम खान हे इच्छुक होते. परंतु काही दिवसांपूर्वी काँग्रेसनं आपला उमेदवार varsha gaikwad यांच्या रूपानं सादर केला.
त्यांची प्रदीर्घ राजकीय कारकीर्द आणि प्रशासकीय अनुभव पाहता भाजपला इथं तोडीस तोड उमेदवार देणं क्रमप्राप्त होतं. म्हणून आज भाजपने आपला गुप्त व सुप्त मोहरा बाहेर काढला तो माननीय ujjwal nikam यांच्या रूपानं. ujjwal nikam यांच्या निवडीवर अनेकांनी त्यांचं अभिनंदन केलं तर अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या. निकमांना यापूर्वीही राजकीय पक्षांकडून ऑफर्स देण्यात आल्या होत्या, पण त्या त्यांनी नम्रपणे नाकारल्या होत्या. महाराष्ट्रातील एका बुजुर्ग आणि जाणत्या नेत्यानं त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला होता, पण त्यांनी त्यावेळी नकार दिला होता. मग आजच त्यांनी राजकारणात सक्रिय सहभागी होण्याचा निर्णय का घेतला? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या योगदानामध्ये आपला खारीचा वाटा असावा या उद्देशानं आपण भाजपमध्ये प्रवेश करत आहोत असं ujjwal nikam यांनी सांगितलं आहे. भाजप हा देशव्यापी पक्ष आहे आणि त्यामध्ये काम करायला संधी आहे हे सांगायला ते विसरले नाहीत. मी बाहेरचा उमेदवार नाही, कारण माझा जन्म जरी उत्तर महाराष्ट्रातील jalgaon येथील असला तरी mumbai माझी नेहमीच कर्मभूमी राहिलेली आहे असं निकमांनी आवर्जून सांगितलं. बहुतांश खटले मी मुंबईतून लढलो असं ते नमूद करतात. निवडणूक रणनीतीचा भाग म्हणून स्थानिक आणि बाहेरचा उमेदवार असा येथे वाद रंगणार यात शंका नाही. ujjwal nikam म्हणतात, मी मुस्लिम विरोधी नाही, जर गुन्हेगार मुस्लिम असेल तर त्याला माझा नाईलाज आहे. कोपर्डी, खैरलांजी, शक्तिमिल हत्याकांड असे अनेक खटले मी समाजसेवेच्या व्रताचा भाग म्हणून हाताळले. आरोपींना शिक्षा घडवून आणल्या. या खटल्यातील आरोपी विविध जाती धर्माचे होते. मी जात पात धर्म यांचा विचार कधीही केला नाही. माझ्यासाठी कायदा आणि राष्ट्रहित हाच धर्म आहे. कायद्याच्या सगळ्या तत्वांचं मी पालन करतो. राष्ट्रद्रोहींना, राष्ट्रविघातक कारवाया घडवणाऱ्या गुन्हेगारांचं समूळ उच्चाटन करून जरब बसवणं हे माझं काम आहे आणि तोच माझा धर्म. ujjwal nikam यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवार काँग्रेसच्या varsha gaikwad म्हणतात की निकम राजकारणात नवखे आहेत, त्यांनी यापूर्वी राजकीय काम केलेलं नाही. निकम त्याकडे दुर्लक्ष करून सांगतात की माझं काम सगळ्यांना लवकरच पाहायला मिळेल. उत्तर मध्य mumbai यामधली ही लढत चित्तवेधक अशी असणार यात शंका नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Marathi Socialला जरूर सबस्क्राईब करा.